तर नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा माझा पहिलाच यूट्यूबवर फर्स्ट ब्लॉग आहे. तसे माझे व्हिडिओ आहेत, मी रेसिपीचे केलेले आहेत आणि नंतरनं मी टेलरिंगचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. काही करून आपल्याला यूट्यूबवर सक्सेस मिळवायचं आहे आणि आपल्यालासुद्धा सगळ्यांच्या बरोबर पुढे जायचं आहे. हा प्रत्येक गृहिणीचा हे असते, अपेक्षा असते. हीच अपेक्षा घेऊन मी या यूट्यूबवर आलेले आहे. तर मला असं वाटते की प्रत्येकानेच प्रत्येकाला सपोर्ट केला म्हणजे प्रत्येकजण असा पुढे जाणार आहे. तर असं किती दिवस लोकांना घाबरून राहायचं की चेहराच दाखवला तर मला हे काय म्हणतील किंवा मी जर काय केलं तर ते लोक काय म्हणतील, असं किती दिवस लोकांना असं तोंड लपवून किंवा मन मारून जगायचं. आयुष्य एकदाच आहे, आयुष्य मन भरून जगा आणि दुसऱ्यालासुद्धा जगू द्या. आयुष्य जगण्याचा हा प्रत्येकालाच अधिकार आहे. तर त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ज्या ताईंना इतकं काही एक एक ताईंच्या अंगात तर एवढी कला असते, तर त्यांना फक्त यूट्यूब चालू करायलासुद्धा परवानगी नसते. आणि सांगायचा मुद्दा हाच आहे की ज्या ताई मन मारून घरामध्ये बसतात, तर प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे जगण्याचा. जसं पक्षाला आहे, प्राण्याला आहे, तसाच प्रत्येकालासुद्धा अधिकार दिलेला आहे जगण्याचा. तर जगा आणि जगू द्या. आणि सांगायचा उद्देश हाच आहे की यूट्यूबवरती हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे. तर मी सुद्धा थोडंसं घाबरतेच आणि लोकांना घाबरूनच किती दिवस राहायचं, म्हणून धाडस करून मी हा माझा फर्स्ट ब्लॉग मी बनवलेला आहे. तरी पण तुम्ही थोडासा हा वॉच करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी सुद्धा आता तुम्हाला एवढ्या धाडसाने तुम्हाला मी बोललेले आहे, तर खरंच घाबरून राहायचं की समोरे जायचं प्रत्येक गोष्टीला, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कितीतरी महिलांचे स्वप्न असे अधुरे राहिलेले आहेत की फक्त लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक तर येणार नाहीत आपल्या घरी बसून आपल्याला विचारायला की तू काय खाल्ली आणि काय केली. आपण 3 टाईम घरामध्ये जेवण करतो, पण त्यातलं एक टायमाचं सुद्धा लोक विचारायला येत नाहीत की बाई तू जेवली का, बाई तू काय खाल्लं. ह्या 3 टायमामधून एक टाईमसुद्धा लोक विचारायला आपल्याला येत नाही. त्याच्यामुळे आपण लोकाला बोलून किंवा लोकाला बघून आपलं मन मारून जगायचं नाही. प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे जगण्याचा. मग मला तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की कोणत्या कोणत्या महिलांची अपेक्षा अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण महिलांनी एकजूट होऊन व्हिडिओ बनवायला सुरुवात करा आणि यूट्यूबवर सक्सेस मिळवा. यूट्यूबवर सक्सेस नाही असं नाही, यूट्यूबवर खरंच सक्सेस आहे, पण त्यासाठी आपलेच आपल्याला पाय ओढणारे भरपूर जण आहेत. जो पुढे जाईल त्याला मागे ओढलंच म्हणून समजा.
तर आपण करायचे काय? जगाला न भीता, कोणालाही न भीता आता सामोरे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी तर हा पहिला व्हिडिओ टाकलेला आहे आणि घाबरतच टाकलेला आहे. माझे तुम्ही पहिले व्हिडिओसुद्धा जाऊन बघा की त्याच्यामध्ये मी चेहरा न दाखवतासुद्धा माझे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. पण असं म्हणतात की जेव्हा चेहरा दाखवेल तेव्हाच आपला व्हिडिओ भरपूर पुढे पळतो, पण तसं नाही. मलासुद्धा बघायचं आहे. माझ्या या फर्स्ट ब्लॉगमध्ये मी चेहरा न दाखवताच माझा फर्स्ट ब्लॉग बनवलेला आहे. तर बघू किती ताईंचे मला कमेंट येतात आणि किती ताई मला सपोर्ट करतात. तर व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. माझे पुढील व्हिडिओ मी धाडसाने बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि मलासुद्धा पुढे घेऊन जावा आणि तुम्हीसुद्धा पुढे जावा, हीच माझी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना आहे. तर सगळ्यांना आणखीन एकदा श्री स्वामी समर्थ. सगळेजण मन भरून जगा, हसत जगा आणि आपलं आयुष्य हे सगळ्यात आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद आणि नमस्कार.